मॅडम काय बोलता? ठीक आहे.
हॅलो.
हॅलो. हां, अय्यर मॅडम आहे का?
हो, ग्रामसेविका आहेर मॅडम बोलतीये.
ते आपलं घरकुल यादीत नाव आलंय, तेवढं बघा ना काय आहे काय नाही.
हो हो, तुम्ही घरकुलाचे डॉक्युमेंट दिलेत ना, तुमचं काम होऊन जाईल.
बरं बरं बरं.
पहिल्या टप्प्याचे बांधकाम झाले, आता तुमची सुरुवात करून जाईल.
बरं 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 बरं.
तरी पण एकदा ग्रामपंचायतमध्ये येऊन जा आणि तुमच्या यादीत नाव आहे का नाही चेक करून. ठीक.
बरं ठीक आहे मॅडम. हो हो, चालेल चालेल.
हो हो, चालेल.
काय चालू आहे?
काय ना हे काय
अरे लय कुठे कुठे काम चालू बा.
आता काय काहीतरी करत राहा.
कधी
काही म्हणतो काय
काही आपलं बोला बोला.
त्यांचं कसं आहे काही बाहेर
तेवढं काय काय परत काय
जाऊ जाऊ आपल्याला यायला
हा. बर.
साहेबांनी फोन केला होता. एक बोलणं येणार बोलवणार नाही.
बर.
ते म्हणजे काही कोणाला बोलून.
हा.
राम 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 भाऊ.
राम राम या पाटील बसा.
काय चाललंय? काय चाललं राम भाऊ?
काय नाही बस आता काय शेतीचे काम काय चालणार.
काय नाही, साहेबांची भेट झाली त्या दिवशी.
हा.
साहेबांनी माणूस पाठवणार आहे आज तुमच्याकडे. तुमचं मत याच्यात घरकुलाच्या यादीत नाव येत नाही.
हा बर.
चला मग तुमची भेट घेऊ जरा, घरकुलाचं समजून सांगू काय काय कसं काय.
बर. घरकुलाचं नाव आता शिकायला का? 3 वर्ष झाली, 3 वर्षापासून नाव आलं.
हो, ते कसं असतं, ते आपल्या हातात नाही राहत आता, वरच्या लोकांच्या हातात राहतं.
3 वर्षापासून चालू आहे.
त्या दिवशी साहेब घरी आले, त्यांनी तर ते आपल्या इथं आले, त्यांनी सांगितलं म्हणजे हा तसं असं नाव आहे त्यांचं.
हा.
म्हटलं ठीक आहे, आम्ही त्यांची भेट घेऊन काय असेल ते करू. साहेबांचे डॉक्युमेंट वगैरे लागा त्या.
बर बर.
साहेबांनी फोन केला होता त्यांचा, आता त्यांचा कोण माणूस येतोय, त्यांच्याकडे तुम्ही डॉक्युमेंट घेऊन टाका, काय ते आणि तुम्हाला सांगतील साहेब.
हा.
साहेब आले का येतील.
बर
मग तुम्ही जरासं विचारतो कागदपत्र वगैरे वगैरे बघते, फोटो वगैरे काढते, सगळी प्रोसेस करून घेते.
बर बर. चालेल सर.
ते आले का मग आपण ते प्रोसेस बोलून घेऊ.
बर चालेल काय.
हा चालेल चालेल, येऊच राहिले ते आता गावात होते.
बर.
येऊ राहिले.
ते डॉक्युमेंट ते नाही असलं ते घर कोणाच्या नावाने करणार, ते त्यांचं कोणाच्या नावाने नोंदवलेलं आहे?
आपल्याच नावानं करेल.
आणि तुमचं Aadhaar card, PAN card, bank details काय असेल ते तुम्ही करून
बर
साहेबांना त्याला द्या.
आणि त्यांच्याकडे देऊन टाका.
बर.
ते जरा थोडा खर्च वगैरे आहे.
काय कर.
ते साहेब आले बोलू आपण बरोबर.
साहेब आले बोलू आपण ते कसं.
हा. साहेब आले साहेब.
राम राम पाटील.
हा, या.
तर मला साहेबांनी पाठवलं आहे घरकुलाच्या सर्वेक्षणासाठी.
बर.
तर ते डॉक्युमेंट वगैरे कोणाचे?
येतेच आहे ना रामभाऊ, यांचेच घर आहे, घरात आहे.
तर तुमचं आता घरकुल यादीमध्ये नाव आलेलं आहे.
बर.
तर तुमचं डॉक्युमेंट वगैरे काही पुढे असतील तर तुम्ही मला आता देऊ शकता.
बर बर देऊ ना.
हा, तुमचे डॉक्युमेंट वगैरे क्लिअर आहे का?
हा.
3 वर्षापासून चालू आहे ते घरकुल, अजून आता नाव आलं माझ्या. बर बर पाहतो आता देतो कागद.
तर तुमचं घर यायचं का?
हा, यायचे ना आता.
बरं बरं, चला मग.
हा 2 मिनिट थांबा इकडं.
आपले ते कागदपत्र कुठे ठेवले ग?
कशासाठी हो?
ते घरकुलाच्या यादीत नावाला म्हणजे त्याच्यासाठी ते कागदपत्र द्यायचे.
हा, थांबा थांबा, देते मी.
हो, आता काय होत ते. बर.
तेच का?
हा हा, येस येस येस. चला, ते तुम्ही साहेबांना. हे आणले कागदपत्र, हेच आहे का?
हा बसा बसा.
पाहून घ्या तुम्हाला काय काय लागत ते. कसं आहे, उद्या परत परत नको म्हणायला, आहे की नाही? हेच आहे ना? अय, तू का म्हणून इकडं मध्ये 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 काम चालू आहे इकडं. साहेब आहे, शांत बस.
तुमचे डॉक्युमेंट समजे क्लिअर आहे.
हा हा,
तुमचे आता जोडीचा फोटो घ्यावा लागेल.
बर बर, कवर लोक होईल पण हे घरकुलाच नाही, 3 वर्षापासून चालू आहे.
येऊन जाईल. नाही, येऊन जाईल लवकर आता.
बर बर बर, पहा तेवढं काय घर नाही राहायला काय सांगावं.
होऊन जाईल, होऊन जाईल.
बर बर, ठीक आहे, पहा तेवढं मग.
आता तुमच्या जोडीचा फोटो घेऊन टाकूया.
हा, घेऊन टाका ना फोटो, काय अडचण नाही. बर
तर बोला ना त्या ताईला फोटो काढायला.
बर बर, चालेल काय फोटो घेते घरकुलासाठी फोटो काढायला आले आपल्या घरात आणि आपलं.
हा.
चाल ये लवकर.
हो हो, आलं.
हा, ये पटकन. राय होईल, द्याव फोटो. चांगलं दिसतं ना मी. काढा मग.
हो हो, एकच नंबर. हा, चालेल.
झाला.
पाटील कुठे गेले?
पाटील ना त्यांना त्या घरी पाहुणे आले वाटतं, त्यांना इमर्जन्सी जायचं होतं, गेले ते इतक्यातच गेले.
तर हे बघा, यांचे डॉक्युमेंट वगैरे समजा क्लिअर आहे. फोटो तर घेतला आपण. तर मी साहेबांनी जे सांगेल ते पाटलाला ना तुम्हाला तुम्ही सांगेल ते तुम्ही यांना सांगून द्या.
हा बरं बरं, चालेल चालेल, सांगतो ना त्यांना.
हो हो, चला मग येऊ का मग मी?
हो चालेल.
चला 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 रामभाऊ.
हो, या या, चाल.
आता मग साहेब गेले तर मग साहेबांचं असं म्हणणं होतं त्या दिवशी की ज्यांचे ज्यांचे घरकुल आले त्यांचे कागदपत्र आणि जसे त्यांनी साहेबांनी पाठवलेली माणसं आहे तर यांना थोडंसं चहा पाणी करावं लागतं.
बर. हम्म. हा हा, बर करू ना.
त्याच्यामुळे घरकुलासाठी ना जे तुम्ही आता डॉक्युमेंट्स केले ते झेरॉक्स वगैरे काढून ठेवले ना, ते झेरॉक्स वगैरे आणि 5,000 रुपये.
हा, 5,000.
हां, 5,000 रुपये लागतील. कारण साहेब त्या दिवशी सांगत होते की ज्यांचे ज्यांचे घरकुल आले त्यांचे त्यांचे म्हणजे डायरेक्ट तुम्हाला घर बसल्या घरकुल भेटणार आहे, तुम्हाला कुठं जायची गरजच नाही. कागदपत्र काय असेल ते सगळं, त्यामुळे तो एक नॉर्मल खर्च म्हणून फक्त 5,000 रुपये तुम्हाला घरकुलासाठी द्यावा लागणार आहे.
तेवढं 5,000चं ऍडजस्ट करा काहीतरी.
पाहतो मी घरात, पाहतो ना घरात विचारून आता, पहिला असले तर देतो.
हा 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 तेच ना, मग तेवढं विचारा.
थोडे काही कमी नाही होणार का?
नाही ते तर आता कसं आहे माहिती आहे का, कमी जास्त याच्यात काय आपलं तर शेवटी साहेबांनी सांगितलंय, त्यांचं नाही चहा पाणी झालं तर उद्या घर कॅन्सल पण होऊ शकतं.
हा नाही ना, कॅन्सल तर नाही झालं पाहिजे.
आणि कुठं हा मग 4 आणि 5 हजारासाठी कुठं 1.5-2 लाखाला तोला मारी त्या, बरोबर आहे की नाही?
हा ते बरोबर आहे, सगळे खाऊचेच घर झाली,
मग ते खावचीच घर झाले, त्याच्यापेक्षा हे देऊन टाकू.
द्यावाच लागत, तिड तिड द्यावाच लागत.
हा, मग काय, हा चालेल. तेवढं 5 एक हजाराचं बघा तेवढं, आणि तेवढं 5,000 आणि तेवढं कागद घेऊन करा मला फोन.
पाहतो मी घरात जाऊन विचारतो. हो या मग.
हो.
हा. पाहतो. काय करू रे चहा? आता साहेब गेले चहा करते का? ते साहेबांशी बोलणं झालं तर ते साहेबांनी तुमच्या घरकुलात नाव येईल यादी, मग ते म्हणे काही थोडंफार करावं लागेल पैसे.
गेले का?
हाय तो काही थोडेफार पैसे द्यावं लागते का?
आहे पण मग तुम्ही आहे तर 2000 किती मागितले त्यांनी?
ते 5,000 म्हणून राहू.
एवढे नाही हो, 2000 रुपये असतील पाहते मी आहे का काय.
तुला माहिती नाही पाहिजे फोन लावून एखादा
हा एवढे पा होत असं एवढे त्यांना म्हणा एवढ्यात करून घ्या.
पाय तर तो माहिती नाही, फोन लावून विचार बरं. हा घे फोन. लय कमी आहे, 2,000. पाहतो
करू राहिले मी फोन, थांबा. हॅलो, हा काही पैसे आहे का, आहे का ग? हा 2-3 हजार रुपये लागत होते.
पाहिजे मग झालं तर भारी होईल. तीन वाजले.
हा पाठव पाठव मग तेवढे 2-3 हजार. हा
हा, मग याच नंबरवर पाठवला माझ्यावाल्या.
करते बंद. हा हा याच नंबरवर पाठव मग.
बर चल दी माग चल मग ते साहेब जाते परत, ते पटकन बोलून घेतो. चल, येतो मी.
अहो चालले तर मग किराणा संपेल आपला, किराणा घेऊन यावं लागेल.
हो पाहतो मी वेळ झाला
हा ही पिशवी
पण थांब आताच तर तो माहिती नाही फोन लावला होता, किती पाठवायचे?
पाठवायचे 3000 रुपये ते दोन पाच.
3,000 नाही यार, नाही म्हणणार राहून दे, तू नंतर बघ आपलं मावाल पगार पण झालं का 2 दिवसांनी भाऊ दे पीस ठेवून. लय अडचण सध्या आता 200 300 एकूणशे 500 गोळा करून ते साहेबाला द्यायचं. आता 2,000 देतो, आले तर ते 3,000 फोन सगळे देऊन टाकी, पाहू किरणे 2 दिवसांनी. चल.